फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीसाठी 20 तारखेला मतदान होत आहे. महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार राजेंद्र ठोंबरे यांच्या प्रचारासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे व जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी दिनांक 18 डिसेंबर रोजी फुलंब्री तहसील ते नगरपंचायत कार्यालय अशी भव्य रॅली काढली होती. त्यानंतर रॅलीचं सभेत रूपांतर झालं. अंबादास दानवे यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र ठोंबरे यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन केले, तर डॉक्टर कल्याण काळे यांनी राजेंद्र ठोंबरे यांना 20 तारखेला भरघोस मतांनी विजयी करावं असं सांगितले. राजेंद्र ठोंबरे यांनी आपल्या भाषणात जिल्हाध्यक्ष असताना केलेल्या विकास कामांचा उहापोह केला. येणाऱ्या 20 तारखेला मला विजयी करा अशी विनंती त्यांनी मतदारांना केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका अध्यक्ष सोमनाथ करपे, अजगर पटेल, संदीप बोरसे, वरुण पार्थीकर, समीर पटेल, ज्ञानेश्वर जाधव या पदाधिकाऱ्यांचा समावेश काँग्रेस, शिवसेना उबाठा, राष्ट्रवादी शरद पवार गट या पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
पण आता या वेळेला राजेंद्र ठोंबरेंनी सांगितल्याप्रमाणे लोकांनी निवडणूक हातात घेतली, ही गोष्ट खरी आहे आणि मला याची खात्री आहे आपला विजय 100% 21 तारखेला पक्का आहे. पण तुम्ही टाळ्या वाजवला मी म्हणलो म्हणून विजय नाही होत. याच्यासाठी आज, उद्या, परवा 3 दिवस आपल्याला खूप पायपीट करायची, खूप मेहनत घ्यायची, खूप कष्ट करायचे, तर खऱ्या अर्थाने आपण सगळेजण विजयी होऊ ही विनंती या निमित्ताने आपल्याला करतो. आपल्या सगळ्या उमेदवाराचा परिचय आपण करून दिलेलाच आहे. काही ठिकाणी मशाले
या गटारीमध्ये मला असं वाटतं बेसिक काम नगरपालिकेचं हे असताना हे काम हे सरकार करत नाही, ही नगरपंचायत करत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं या नगरपालिकेची सत्ता बदलण्याची आवश्यकता आहे. राजेंद्र ठोंबरे सारखा एक कार्यकर्ता उमेदवार आम्ही दिलेला आहे. कोणत्या जातीपातीचं राजकारण आमची महाविकास आघाडी करत नाही, लक्षात ठेवा. काही जण जातीपातीचं राजकारण करू इच्छितात, धर्माचं राजकारण करू इच्छितात. इकडे हिंदूंना सांगायचं तर तिकडे मुसलमान एक होऊ लागले. मी मागच्या सभेत बोललो होतो, ज्यावेळेस हे मुसलमान तुमच्या सोबत होते तर कसे गोड लागत होते ना, आता हे मुसलमान तुम्हाला गोड लागले ना. अजगर पटेल साहेब, चूक आहे का बरोबर आहे? ज्यावेळेस हे गोड लागत होते तुम्हाला, आता हे गोड लागणार. तर तुम्ही हिंदुत्वाच्या गोष्टी करू नका. या फुलंब्रीत मी देशाचं बोलत नाही, या फुलंब्रीत उद्धवजी ठाकरे साहेबांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं. याच राजेंद्र ठोंबरेंनी प्रभू श्रीरामाच्या मंदिरासाठी 2 कोटी रुपये आणले होते. उद्धवजीचं सरकार गेल्यानंतर हे 2 कोटी रुपये कुठं भारतीय जनता पार्टीच्या तत्कालीन आमदारांना नेले सांगावं. तुम्ही हिंदुत्वाच्या गोष्टी आम्हाला शिकवत नका जाऊ. प्रभू श्रीरामाच्या मंदिराला 2 कोटी रुपये राजेंद्र ठोंबरेंच्या माध्यमातून मंजूर झाले होते. हा निधी तुम्ही दुसरीकडे वळविला. खरंय का खोटे? खरंय का खोटे सांगा. हो का नाही सांगा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.